महाडमध्ये हॉटेलवार आचाऱ्यावर जीवघेणा हल्ला, दोघांना अटक, गुन्हा दाखल. हॉटेलमध्ये गोंधळ वादावादी करणाऱ्या दोघांना आचाऱ्याने अटकाव केला असता आचाऱ्यावरच धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी महाड एमआयडीसी पोलिसांनी दोघांना अटक केली असून रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार तालुक्यातील भावे येथील Sumaiya garden bar and restaurant या ठिकाणी रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास हॉटेलमध्ये मुंबईहून आलेल्या दोन स्थानिक तरुणांनी एकमेकांशी वादावादी करून गडबड गोंधळ घालण्यास सुरुवात केली होती. त्यास मज्जाव करण्यासाठी गेलेले हॉटेलचे आचारी बाळकृष्ण रामचंद्र साळुंखे वयवर्ष चाळीस, राहणार तळीये महाड यांच्यावरच या दोन्ही तरुणांनी जीवघेणा हल्ला चढवून कोणत्यातरी धारदार शस्त्राने वार करून त्यांना जखमी केले. याबाबत साळुंखे यांनी Mahad M I D C police ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार शुभम उर्फ राज अनंत तांबे आणि अमृत अनंत तांबे दोघेही राहणार बौद्धवाडी भावे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे छत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन ऑब्लिक एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने आणि पी एस I Vikrant Phadtare हे करत आहेत. Bureau report, Tej Marathi news.